सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
भारताचे राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून सर्वत्र साजरा करण्यात येतो. कर्जत येथे आणि तालुक्यामध्ये स्वामी समर्थांचे केंद्र चालवणारे लक्ष्मण आबा तनपुरे यांनी या निमित्ताने अभिनव उपक्रम राबवला. सेवानिवृत्त शिक्षकांचा आगळा वेगळा सत्कार करत त्यांनी शिक्षक दिन साजरा केला. यामुळे हे सर्व शिक्षक या आगळ्या वेगळ्या सत्काराने भारावून गेले होते. आबांनी अतिशय उपक्रम चांगला राबवला असे यावेळी बोलताना शिक्षकांनी सांगितले. ऐकूया कोण काय म्हणाले.
मान्यवर शिक्षक आमच्या घरातले जरी असले तर ते शिक्षकच आहेत. आजच्या शिक्षक दिनानिमित्त सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी उभा राहिलो आहे. खरं तर अत्यंत प्रेमाचे लोक ज्या टायमाला आपल्याला एकत्र आणायचे असतात, आत्या एकत्र आणायचे असतात, तर त्यांच्यासाठी या ना, बस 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 तर चांगले उद्गार काढणं हे आजच्या दृष्टीने फार महत्त्वाची गोष्ट आहे. निश्चितपणे समाजामध्ये आपल्याला आदर निर्माण होतो, म्हणूनच शिक्षकाच्या बद्दल आदर व्यक्त करण्यासाठी हा कार्यक्रम या ठिकाणी मुद्दाम आपण या ठिकाणी घेतला. या ठिकाणी माझ्या मित्राची मुलगी या ठिकाणी आणली. पहिली ते सातवी आता अकरावीपर्यंत एका वर्गात होतो कर्जतमध्येच, वडगाव आणि कर्जत. आज ती या ठिकाणी मुद्दाम उपस्थित आहे. तर ती नंदुरबारला जरी असली तर स्वामी सेवेत आहे, याच्याबद्दल मला निश्चितच आदर आणि एक प्रेम निर्माण झालेलं आहे त्यांच्याबद्दल, की आपली माणसं खूप लांब जरी गेले तरी आपल्याशी कनेक्ट असतात. आणि म्हणूनच हा या ठिकाणी तुमच्याबद्दल कुठेतरी शिक्षकाबद्दल उतराई व्हावी म्हणूनच या ठिकाणी हा कार्यक्रम आपण घेतला आहे. या ठिकाणी शिक्षकांना काही गोष्टी देण्याचा उपक्रम मी या ठिकाणी घेतला आहे. त्याच्यामध्ये.
पण आज जर म्हणजे साधी राहणी आणि उच्च विचारसरणी म्हणतात तसं अगदी मला तनपुरे कुटुंबात जाणवतं की सगळे साधे राहिले, पण त्यांचे विचार इतके सुधारित आहेत ना, म्हणजे आम्ही वस्तीवर जरी कधी गेले ना मी तरी आमचे जे सासरे आहेत, दुसरे चुलत सासरे ते त्यांचं सुद्धा बोलणं इतकं सुशिक्षित असतं, असं मार्गदर्शन करणार. आमचे बाप्पा नेहमी असं सगळ्यांचं शिक्षणाविषयी विचारणार.
महत्त्वाचा की आपण खरंच कोण होतो, आज काय आहोत. आणि आम्ही अभिमान वाटतो, मागचे दिवस आठवतात. नाहीतर यांनी हा उपक्रम नसता राबवला तर आज आम्हाला फक्त कुठून तरी एखादा फोन आला असता शुभेच्छा म्हणून शिक्षक दिनाच्या. एवढं काही मिस मिक्स व्हायला मिळालं नसतं, काही ऐकायला मिळालं नसतं. पण शिक्षकाची ही भूमिकाच एकदम वेगळी आगळी आहे. स्व म्हणजे स्वतःच्या उपजीविका करून सेवा घडते समाजाची आणि समाजाशी संपर्क खूप वाढतो.
अण्णांना म्हणा बोलायला सुरुवात केली
बोलते.
आज पाच सप्टेंबर हा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस हाच शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो आणि त्याचं औचित्य साधून आपल्या तनपुरे वडगाव येथील रहिवासी लक्ष्मण आबा तन त्यांचा सन्मान व्हावा असा एक उद्देश त्यांनी मनी धरला आणि.
कार्यक्रम सुरू झाला.
शिक्षकांबद्दल खूप कार्यक्रम असतात, खूप उपक्रम असतात. विद्यार्थी सत्कार म्हणजे विद्यार्थी गुरु गुरूंना स हे करत सन्मानित करतात आणि मग रिटायर झाल्यानंतर एक खंत निर्माण झालेली असते. आता मोबाईलमुळं व्हॉट्सअपद्वारे मेसेज येतात, आमचे विद्यार्थी बाहेर आहेत, परंतु मग ही जी खंत आहे ती आबांनी आमची खंत ही सन्मान देऊन ही दूर केली की दरवर्षी आबा आम्हाला शिक्षकांना सन्मानित करतात आणि खरंच हा उपक्रम आणि त्यामुळे आम्हाला सुद्धा खूप बरं वाटतं की आम्हाला.
वस्तीवर राहणारे आम्ही लोक, पण अक्षरशः आमचे एवढं घर संपूर्ण तनपुऱ्यांचं तिकडचे वस्तीवरची लोक या ठिकाणी कर्जतला यायचं म्हणलं तरी चालत यावं लागायचं, तेव्हा एसट्या नव्हत्या. पण आज पाहिलं तर आबासुद्धा तिकडचेच, आमच्याच म्हणजे दोन नंबरच्या आजोबाचे, आमचा आजोबा थोरले, आबाचे व आजोबा दोन नंबर, असे सहा जण होते तेही. तर अक्षरशः त्यामध्ये तसा विचार जर केला तर या लोकांनी की आबाला म्हणजे कसं होतं की आता आम्ही ते.
बनवताना त्याला आकार देतो वेगवेगळा, चिखल तुडवताना, तर प्रत्येक जवळपास विद्यार्थ्यांनी हेच उदाहरण दिलं. मला पण वाटलं की आपण एक कुंभार समा कुंभार कुळामध्ये जन जन्म झालेला आहे आणि विशेष म्हणजे ग्रंथालयात कर्मवीर अण्णांच्या रयत शिक्षण संस्थेमध्ये मी सेवा करण्याची मला संधी लाभली, त्याबद्दल मी धन्यवाद.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क नव्याण्णव बावीस सोळा बेचाळीस बारा.